फोटो टाका स्टेटसला.
त्याच्या खाली लेगीज पण नाही.
मध्ये घेतो.
काय झालं ग? घेतलेत ना तुला कपडे?
काजळ घेत आहे तिला.
होय, काजळ द्या, गंध द्या, पावडर द्या, चुना द्या,
हा हा
जाऊ दे चल.
दोन तीन मिरच्या.
चुना नग, चुना नग, ए, मिरच्या आणि चुना नग,
शंभरला धरा ते.
नाही लागा शंभर नाही.
बाकी सगळं काजळ, पावडर, लिपस्टिक आणि काय ग?
बरोबर आहे, त्याच्या खाली लेगीजच नाही ना. सुट्टा स्टॉक नाही.
आज येताना सुट्टा आलंय ते.
किल्फा चिल्फा.
तर इथं आपली शॉपिंग झालेली आहे बघा.
शंभरला बरोबरच आहे.
खोक्यात कपडे घेतलेत पोरांना, जयंतीला पण होत्यात, लग्नाला पण
ती कशावर बी सूट होतंय, हाफ चड्डीवर बी सूट होतंय.
पण त्याला त्याच्यासाठी मला लेगीज घ्यावंच लागणार आहे.
होत्यात. साधी सोपीच घेतलेले कपडे. आणि हे तर कावी छोकलीला छोकलीला घ्यायचंच नव्हता, पण म्हणलं जाऊ दे आता लग्नाला घ्यायच लागेल. तिला टिपऱ्याच्या टायमाला घेतला होता.
अरे प्रत्येक वेळा नव्या ते जुनीच काढणं कशाला खराब करते पिशवी? ते होत ना खाली ठेव ना.
मी म्हणलं सोनीलाच म्हणतात,
एवढ्यासाठी सगळी पिशवी घाण करून टाकायची.
मला बी मला बी तसंच वाटलं, सुमलाच म्हणते.
मला बी तसंच वाटलं, सोनीलाच म्हणताय असं वाटलं.
हा
तर त्या बारीला तुम्हाला नव्या पिशव्या द्यायच्या का तर जुन्या घेऊन येत जा घरनं.
हा, तिला सांगतो.
काय?
तर काय शॉपिंग झालेले आहे. आता तुम्हाला ड्रेस कसं घेतलेलं आहे तर तुम्हाला दाखवते. ड्रेस आपलं स्वस्तात मस्तच लावलं तर आहे का ना. झालं आता आपली शॉपिंगच झाली. तर चला बाय, घरी गेल्यावर बघू आपण कसं कसं कपडे घेतले तर पोरांना कसे दिसते आता ते पण बघू.
खाली
शॉपिंग करून तर आता तुम्हाला छोकलीचा ड्रेस दाखवते अगोदर घालून कसा दिसतोय सांगा कमेंट मध्ये.
लय लांब अप्सरा आली, अप्सरा आ आफ्रिका क्वीन.
मागे सर
तू कशाला पुढे यायला लागली?
तू माग सारखं
असा फ्रॉक पसर
असं
आतून लेगीज आहे, सोड किती खाली.
बसर म्हणते परत.
बघा अशी डिझाईन आहे ह्याला,
एम्ब्रॉयडिंग बॉर्डर.
छान दिसते का नाही? लग्नात अजून चांगला दिसन. फिर बरं जरा.
कावीला आता कावी कावी
आता कावीला कावीचा ड्रेस आहे, तर आता आपण कावीचा ड्रेस बघू. काढ ग. कावीला घेतलेला ड्रेस आहे. हे बरेच दिवस झालं मी दिवाळीतच ह्याची चॉईस करून ठेवली होती छोकलीसाठी, पण आता छोकलीला वेगळा घेतला, मग आता ह्यो कावीला घेतला.
दीदीला मला लय आवडला दीदीचा ड्रेस.
तर चला आपण हे ड्रेस कावीला घालायला लावू. हे बघा आता कावीची, बघा कावीला असं घेतलेलं आहे.
चुकीचं मागं होतं, मागणं राईट.
मोबाईलला बघायचं असतंय.
कातर आहे मागं.
फिर जरा फिरून दाखव.
बघ किती फिरतोय तर.
हा का, हे कावीचा ड्रेस असा आहे.
ही बघा बुंगीचा, हे बुंगीला घेतला. इकडे मोबाईलला बघायचं.
ती कशी हसती.
मग फिर आता नीट फिरायचं हळूहळू.
आणि मला ड्रेस मी बी फिरते.
फिरके फिरून दाखव, हळूहळू फिरायचं. अगं हळूहळू. हा ना, आवडला का तुला? हा का बुंगीचा ड्रेस असा आहे, आवडला का खरं?
मी मी आंटी मी बी फिरते, मला बी दाखव.
ही सन्या आणि आरुष शेम टू शेम
वहिनी, पांढरं मला ती कळतंय तिला, व्हाईट मध्ये तिला वाटत असेल.
नाही इथं इथं वाईट नाही मिळता, इथं वाईट कुछ नाही.
आपण म्हणत नाही का व्हाईट व्हाईट सगळं सगळं.
चांगले दिसतात. आवडले का कपडे?
हा.
आहे का नाही?
थोडासाच फोटो.
जयंतीला पण, जत्रेला पण आणि लग्नाला पण. हा स्वस्तात
जत्राला नका घालू त्यांना ते कपडे सगळं गुलालाने.
का जत्रा ते किती निम्या बारा वाजता. फिरून दाखवा थोडं, हळूच फिरायचं. ह्या बघा गोल नाही तेवढं नाही, एकदाच राऊंड मारायचं असतं. तर झाले बघा ही यांचे कपडे.
ह्यांना बन्यान भेटला फायनल आपलं शॉर्टवर.
आवडले ना आरुष?
तिथं नेऊन
आवडली का?
हा.
हं, आता कटणी करायला जायचं हा थोड्या वेळानं.
हे इथं पुन्हा इथं असलं नाही ह्या पॅन्ट म्हणजे असल्या
हा.
तर आवडली का तुम्हाला सगळ्यांना कपडे? लेकरांची पोरांनाच घेतले कपडे, सोनीला आणि मला नाही घेतलेली.
चला आता कपडे घालून.
तर चला बाय.